शेतकरी कर्जमाफीच्या लढतामध्ये बच्चू कडू यांनी वेगळी भूमिका मांडून मराठवाड्याबरोबर विदर्भातील शेतकऱ्यांचीही मनं जिंकण्याची संधी त्यांच्या हातामध्ये आली असताना त्यांनी राज्य सरकारनं कर्जमाफीचं जे तातडीनं घोषणा न करता 6 महिन्यांची मुदत मागून घेतली आणि सरकारच्या या मागणीमुळे हातातोंडाशी आलेला कर्जमाफीच्या घोषणापूर्वीच त्यांनी 30 जून 2026 पर्यंत सरकारनं वेळ मागितली होती. ती बच्चू कडू यांनी मान्य केली आणि राज्य सरकारची रणनीती ही यशस्वी ठरली. विरोधक आणि काही शेतकरी आणि नेत्यांच्या मते ही डेडलाईन म्हणजे केवळ आंदोलनाची धार बोटत करण्यासाठी आणि निवडणुका होईपर्यंत प्रश्न प्रलंबित ठेवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजेच मॅनेज करण्याच्या आरोपाला या विलंबानं एक मिळत आहे. राज्यामधील शेतकऱ्यांचं आंदोलन अत्यंत आक्रमक स्थितीत असताना सरकारनं चर्चेला बोलवून त्वरित GR हा उच्चाधिकारी समितीचा काढलाय. यामुळे आंदोलनाची धग ही कमी करण्याचा प्लान यशस्वी ठरला. हा तात्पुरता तोडगा राज्य सरकारच्या रणनीतीचा भाग मानला जात आहे, कारण 6 महिने शेतकऱ्यांना या निर्णयासाठी वाट पाहावी लागणार आहे. तर दुसरीकडे बच्चू कडू यांनी समिती स्थापनेला विजय मानलाय, कारण त्यांनी सरकारला कर्जमाफीसाठी 30 जून 2026ची तारीख देण्यास भाग पाडलंय. ही फसवणूक झाली तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. राज्य सरकारला हमी काळात होत असलेल्या हिवाळी अधिवेशन व मार्च महिन्यात होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आता विरोधकांना धारेवर धरण्याची मोठी संधीही मिळाली. मात्र ही हाती घेतलेली संधी आहे विरोधकांनी गमावली आहे. येत्या काळात हे दोन्ही अधिवेशन कर्जमाफीच्या प्रश्नाशिवाय राज्य सरकार शांतपणे करणार आहे. त्यामुळे सरकारनं बच्चू कडूंना खरंच फसवलंय का, अशी चर्चा या निमित्तानं रंगली आहे. येत्या काळात होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफीसाठी 35,000 कोटींची तरतूद झाली नाही तर पुढे 31 मार्चच्या आधी कर्ज परतफेडीच्या नोटिसा आणि बँकांनाही तगादा हा सुरूच राहणार आहे, याचा विचार बच्चू कडूंनी करायला पाहिजे होता. त्यामुळे आता हा प्रश्न कायमस्वरूपी विरोधक आणि शेतकरी वर्गांकडून बच्चू कडू यांना विचारला जाणार आहे. त्यामुळेच फडणवीस सरकारनं कर्जमाफी आंदोलन मॅनेज केलंय का, असा प्रश्न सर्वांनाच सतावत.